नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण Auto Switch संदर्भात आपण जी चर्चा करणार आहोत. आपण दोन स्विच आणलेले आहेत, ते कुठल्या कंपनीचे आहेत, काय काम करतात आणि त्याचा परफॉर्मन्स कसा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण जे जे दोन स्विच आणलेले आहेत त्या स्विच संदर्भात आपण थोडीशी माहिती आहे ते जाणून घेणार आहोत आणि हे स्विच काय कामाला येतं आणि कशा संदर्भात आहे हा व्हिडिओ, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, हे जे वर्धा कंपनीचं Auto Switch आहे आणि हे कशासाठी कामाला येतं त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जे शेतातील मोटार आहे, तुमचा पंप आहे, ते पंप विजेपासनं जो चालू होतो ते स्विच आहे, चालू बंद करण्याचं स्विच आहे. आणि याचा फायदा असा आहे की तुम्हाला मोटर लाईट गेली तर हा बंद होतो, लाईट आल्यानंतर ऑटोमॅटिकली चालू होतो. तुम्हाला रात्री बेरात्री मोटर चालू करायला जायची गरज नाही, त्याचा हा फायदा आहे. आणि याची काय काय याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा हे जे Auto Switch आहे ते Vardha Gold Auto Switch आहे, म्हणजेच वर्धा कंपनीचं आहे. आपण त्याचे काही फायदे आहेत आणि मुख्य कार्य काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया. तर हे उपकरण आहे मोटार लाईट गेल्यानंतर ऑटोमॅटिकली चालू होण्यासाठी हे वापरतात. हे दोन स्विच आहेत, एक लहान आहे, एक मोठा आहे, एक सेम कंपनीचा आहे आणि याचे प्राईससुद्धा आपण पुढे सांगणार आहोत. आणि त्या अगोदर आपण जाणून घेऊया की याच्यामध्ये काय काय इंडिकेटर आहेत, काय काय स्विच आहे ते सुद्धा पाहूया. तर तुम्हाला याच्यामध्ये काही इंडिकेशन दिसत आहेत, या इंडिकेशनचे जे म्हणजे जे लाईट आहेत त्या लाईट काय सांगतात ते सुद्धा आपण जाणून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला रेड लाईट दिसते, ठीक आहे, मी तुम्हाला तर व्हिडिओद्वारे सांगेलच. रेड लाईट आहे ती तुम्हाला वीज किंवा फेज चुकीचा असल्यास दाखवते, म्हणजे तुमचा एखादा फ्यूज गेला असेल किंवा लाईटमध्ये काही इश्यू असेल तर याच्यामध्ये तुम्हाला दाखवून देईल की तुमचा फेज चुकीचा आहे किंवा वायर चुकीचं लावल्यानंतर सुद्धा ते तसा रेड कलरचा तुम्हाला डॉट चालू दिसेल. त्यानंतर येल्लो एक लाईट आहे, म्हणजे पिवळ्या कलरची लाईट आहे, तर सुरू होण्यासाठी टाईम लागतोय, म्हणजेच तुमची मोटर सुरू होण्यासाठी टाईम लागणार आहे. त्यानंतर त्या वेळेला तो पिवळा कलरचा तुम्हाला लाईट लागलेला दिसेल, म्हणजेच तुमची मोटर चालू होते पण थोडासा वेळ लागतोय असं त्या लाईटचा अर्थ आहे. ठीक आहे, रेड कलरचं पाहिलं, रेड कलरच्या मध्ये फ्यूज गेलेला आहे किंवा वायर उलटी आहे असं ते रेड कलरचं सांगतो. ठीक आहे, त्याचबरोबर एक ग्रीन लाईट आहे, तर तो ग्रीन लाईट काय सांगतो, तर म्हणजेच हिरवा लाईट काय सांगतो, मोटर सुरू आहे असं दाखवतो, म्हणजे तो हिरवा लाईट आहे. ठीक आहे, त्याचबरोबर एक ग्रीन लाईट आहे दुसरा, जो की स्विच पुरवठा दाखवतो, म्हणजेच तुमची मोटार चालू आहे आणि तो स्विचसुद्धा चालू आहे असं तो दाखवतो. ठीक आहे, त्याचबरोबर वायर कनेक्शन आहेत, बटन आहेत, त्या वायरिंगचं सुद्धा आपण थोडीशी माहिती देऊया. तर ॲटो आणि मॅन्युअल म्हणजेच बटन आहे त्याच्यावरती की ॲटो आणि मॅन्युअल स्विच, ह्याच्यामध्ये दोन खटका आहे, वरती आणि खालती. ठीक आहे. तर ॲटोमध्ये पंप आपोआप सुरू होईल आणि बंद होईल, त्या ॲटोचा अर्थ असा होतो. आणि मॅन्युअल म्हणजे तुम्ही स्वतः चालू आणि बंद मोटार करावी लागणार, त्याला मॅन्युअल म्हणतात. म्हणजेच ह्या ॲटो स्विचचं काम ॲटोमध्येच चालतं, मॅन्युअलमध्ये चालत नाही. ठीक आहे. त्याचबरोबर रेड कलरचा आर आहे, त्याच्यावर फेज 1 आहे, वायवर फेज 2 आहे, बीवर फेज 3 आहे, एनवर न्यूट्रल आहे आणि VS S2 control signal starter कॉन्ट्रॅक्टसाठी आहे. ठीक आहे. तर हे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण कलरचे सुद्धा मी थोड्या वेळाने दाखवून देईल की तुम्हाला कोणता कलर कोड आहे ते सुद्धा. तर याच्यामध्ये जे फायदे आहेत आणि सुरक्षा काय आहे ते थोडीशी जाणून घेऊया. तर चुकीचा फेज जर सप्लाय असेल तर मोटर चालू होत नाही, म्हणजे तुमचा फेज एक नसेल किंवा मग वायरिंग कमी जास्त असेल तर त्याच्यामध्ये ती मोटर चालू होत नाही. हा एक तुमचा फायदा आहे, म्हणजे मोटर जळण्याची तुमची जे आहे ते तुम्हाला तिथं फायदा होऊ शकतो. त्यानंतर लाईट गेलेली असताना मोटार बंद होते आणि लाईट आल्यानंतर ऑटोमॅटिक चालू होते, हा एक तुमचा फायदा आहे. आणि जर काही टायमरमुळे तुमचं टायमरमुळे जर एक समजा एखादा झटका बसत असेल मोटरला तर त्यावेळेस तुमची मोटार आहे ते डिले म्हणजे थोडी उशिरानं चालू होते, जर समजा काही लाईटमध्ये इश्यू असेल तर. ठीक आहे. तर याचा फायदा आहे. ठीक आहे. तर आपण थोडीशी बेसिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर आपण थोडंसं तुम्हाला मी व्हिडिओद्वारे सुद्धा दाखवून देईल की ह्याचे फोटो वगैरे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटेल. आणि हा जो आहे ते Vardha Gold Auto Switch आहे, टाईप DOL आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये बटन आहे, असं खटका आहे जो की तुम्ही ॲटो आहे, ॲटोनंतर मॅन्युअल आहे आणि त्यानंतर एक बायपास म्हणून एक आहे. बायपास तर आपल्याला आयडिया नाही, ते पण सुद्धा आपण लवकर आपल्या चॅनलवरती सांगूया. तर मी सांगितल्याप्रमाणे फॉल्टी, डिले, हेल्थी आणि ऑन, म्हणजेच हे तर तुम्हाला ग्रीन लाईट सांगितले. परत एकदा सांगतो, ही ऑन आहे म्हणजे हे तुमचं Auto Switch ऑन आहे. त्यानंतर हेल्थी आहे, हेल्दी आहे म्हणजेच तुमचं जे लाईट आहे ते चांगली आहे. त्यानंतर डिले म्हणजे तुमची मोटार आहे ते थोडीशी उशिरानं चालू होणार आहे. फॉल्टी म्हणजे तुमचा फ्यूज वगैरे गेलेला आहे, मोटर चालू होत नाही असा याचा अर्थ आहे. आणि हे आपल्याला एका एजन्सीकडून भेटलेलं आहे आणि त्याची गॅरंटी आहे ती 3 महिन्याची वॉरंटी आहे. गॅरंटी 1 वर्षाची आहे, वॉरंटी 3 महिन्याची आहे. ठीक आहे, असं आहे. आणि त्याचबरोबर एक छोटंसं स्विच आहे जे की त्याच कंपनीचं आहे. याच्यामध्ये पण आपण तेच सिस्टम आहे, डिले आहे, ऑन आहे आणि सप्लाय फॉल्टी. ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा 2-3 बटन आहेत. ठीक आहे, तर हे जे माहिती होती ती Auto Switch संदर्भात होती. तुमचा जर घरी पंप असेल, तुम्ही कुठलं Auto Switch वापरताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचं ऑटो स्विचमध्ये काय काय फायदे तो सुद्धा, म्हणजे काय काय फीचर्स आहेत ते सुद्धा सांगा. या ऑटो स्विचमध्ये तुम्हाला मी एक आपल्याला याच्यामध्ये फीचर भेटलेला आहे, ते म्हणजे की तुमची जर लाईट खराब असेल तर Auto Switch चालत नाही, फेज गेलेला असेल तरीसुद्धा तुमचं हे जे आहे मोटर चालू करत नाही. हा फायदा आहे, कारण की मोटर जळण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे तुम्हाला हे जे Auto Switch आहे ते फायद्याचं आहे. तर तुम्ही तुमच्या मनावरती घेऊ शकता, पण तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय हे जे Auto Switch आहे काय काय परफॉर्मन्स तुम्हाला देत आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही घेताना त्याचे फायदे किती आहेत ते सुद्धा जाणून घ्या. फक्त बंद चालू होण्यासाठी Auto Switch घेऊ नका. त्याचबरोबर तुमचा फ्यूज गेला असेल किंवा इतर काही तांत्रिक अडचण किंवा लोड जास्त असेल किंवा व्होल्टेज कमी असेल या संदर्भात सुद्धा जर तुमचं Auto Switch सांगत असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या शेतीच्या विषयी संदर्भात माहिती पाहिजे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जे तुषार सिंचन आहे त्याचे नोडल जे वरती आहेत ते त्याच्यावरती आपण बनवणार आहोत, किती प्रकारचे आहे, त्याच्यामध्ये चांगलं कुठलं आहे, क्वालिटीचं कोणचं आहे ते आपण त्याच्यावरती उद्याचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.